श्री स्वामी समर्थ. कलियुग आणि कलियुगाच्या शेवटी काय घडेल? कलियुग आणि कलियुगाचा अंत kalki puran आणि गरुड पुराणमध्ये अशा गोष्टी लिहिल्या आहेत ज्या वाचून तुमच्या अंगावर काटा येऊ शकतो. कलियुगाच्या अंताची कल्पना जरी केली तरी मन भय आणि आश्चर्याने भरून येते. हे युग इतके भयानक असेल की ते तुमचे हृदय हादरवून टाकेल. पण ही कोणती काल्पनिक कथा नसून वास्तव आहे. या पवित्र ग्रंथांमध्ये लिहिलेल्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळातील भीषण वास्तवाची जाणीव करून देतात. आज आपण याच गोष्टींबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आणि तुम्हाला सांगणार आहोत. आमची विनंती आहे की ही माहिती शेवटपर्यंत वाचा आणि आमच्या सोबत राहा. कलियुगाच्या अंताची कथा जाणून घेण्यापूर्वी चला काही महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊ, जे सृष्टीच्या या चक्राला समजून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. सर्वात आधी आपण त्या कथेबद्दल जाणून घेऊ जी या ग्रंथांमध्ये सांगितली आहे. त्यानंतर आपण कलियुगाच्या अंताच्या वेळी घडणाऱ्या सर्व मनोरंजक आणि भयानक घटनांबद्दल सांगू. त्यामुळे आमच्यासोबत राहा, कारण हा प्रवास केवळ ज्ञानवर्धक नसून तुम्हाला सखोल विचार करायलाही लावेल. कलियुगाची सुरुवात आणि कालावधी. हिंदू धर्मशास्त्रानुसार कलियुगाचा कालावधी चार लाख बत्तीस हजार वर्षे मानला गेला आहे. हा उल्लेख भागवत पुराण, विष्णू पुराण, लिंग पुराण आणि बटगृण पुराणमध्ये मिळतो. कलियुगाची सुरुवात महाभारत युद्धानंतर द्वापर युगाच्या शेवटी झाली असे मानले जाते. सध्या सुमारे पाच हजार वर्षे उलटून गेली आहेत आणि अजूनही सुमारे चार लाख सत्तावीस हजार वर्षे बाकी आहेत. या ग्रंथांमध्ये कलियुगाची लक्षणे, मानवी वर्तन आणि त्याच्या अंताची चिन्हे यांचे वर्णन केले आहे, जे आपल्याला या युगातील आव्हानांबद्दल सतर्क करतात. युधिष्ठिराची चिंता आणि श्रीकृष्ण यांच्याकडे जाण्याचा निर्णय. महाभारताचे युद्ध संपल्यानंतर जेव्हा धर्मराज युधिष्ठिर हस्तिनापूरच्या सिंहासनावर बसले, तेव्हा त्यांच्या मनात सृष्टीच्या भविष्याबद्दल अनेक प्रश्न आणि चिंता निर्माण झाल्या. द्वापर युग आता संपुष्टात येत होते आणि कलियुगाच्या आगमनाची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली होती. युधिष्ठिरांना अशी भीती वाटू लागली की येणाऱ्या युगात मानवी जीवनाचे स्वरूप काय असेल, धर्माची स्थिती काय असेल आणि सत्याचे काय होईल. या चिंतेचे समाधान मिळवण्यासाठी त्यांनी आपले चारही भाऊ भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांच्यासोबत भगवान श्रीकृष्ण यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिरांनी आपल्या भावांना बोलावले. अर्जुन, जो नेहमी युद्धासाठी तयार असे, त्याने निश्चिंत स्वरात विचारले, हे मोठे बंधू, तुम्ही एवढे व्याकुळ का आहात? कोणत्या शत्रूने हस्तिनापूरवर आक्रमण करण्याचे दुस्साहस केले आहे का? जर असे असेल तर तुम्ही आज्ञा द्या, मी लगेच जाऊन त्याचा नाश करीन. युधिष्ठिरांनी एक खोल श्वास घेत म्हटले, हे अर्जुन, मी तुझ्या पराक्रमाशी पूर्णपणे परिचित आहे. या पृथ्वीवर कोणताही शत्रू इतका साहसी नाही की हस्तिनापूरवर आक्रमण करण्याचा विचारही करेल. माझी चिंता कोणत्याही बाहेरील शत्रूमुळे नसून कलियुगाच्या आगमनामुळे आहे. मला ही भीती वाटत आहे की येणाऱ्या काळात मानवी समाज कोणत्या दिशेने जाईल, धर्म आणि सत्याची काय स्थिती असेल. भीम, जो आपल्या मोठ्या भावाच्या प्रत्येक चिंतेत सहभागी होत असे, म्हणाला, हे बंधू, तुमची ही चिंता आमच्या मनातही भीती आणि अनिश्चितता निर्माण करत आहे. कृपया आम्हाला सांगा की कोणते संकट आपल्यासमोर आहे. युधिष्ठिरांनी गंभीर स्वरात उत्तर दिले, हे भीम, तू बरोबर म्हणतोस. एक भयानक संकट येणार आहे. मी कलियुगाच्या प्रभावांचा विचार करून चिंतित आहे. म्हणून मी ठरवले आहे की आपल्याला द्वारकाधीश श्रीकृष्ण यांच्याकडे जायला हवे. केवळ तेच आपल्याला या चिंतेतून मुक्त करू शकतात.
सर्व पांडवांनी युधिष्ठिराच्या मताशी सहमती दर्शवली. अर्जुन म्हणाला, तुम्ही सत्य बोलत आहात बंधू. श्रीकृष्णच या क्षणी सर्वात ज्ञानी आणि भविष्यवेत्ता आहेत. आपल्याला त्यांच्याकडे जायलाच हवे. भीमानेही उत्साहाने म्हटले, हे धर्मराज, मी तुमच्यासोबत आहे. आपण सर्व द्वारकेला जाऊन श्रीकृष्णांचा सल्ला घेऊ. अशा प्रकारे सर्व पांडव द्वारकेच्या दिशेने निघाले. पांडवांचे अनुभव आणि श्रीकृष्णांनी सांगितलेले अर्थ. द्वारकेच्या पवित्र नगरीत पोहोचल्यावर पांडवांचे भगवान श्रीकृष्णांनी हार्दिक स्वागत केले. युधिष्ठिरांनी त्यांच्या चरणांना स्पर्श करून प्रणाम केला आणि म्हणाले, हे केशव, तुम्हाला वारंवार नमस्कार. तुम्ही तर सर्वज्ञानी आहात. द्वापर युग आता संपणार आहे आणि कलियुगाची चिन्हे दिसत आहेत. मला हे जाणून घ्यायचे आहे की कलियुगात मानवाचे स्वभाव आणि आचरण कसे असेल, ते कोणत्या कर्मांमध्ये लिप्त असतील आणि मोक्षप्राप्तीसाठी त्यांना काय करावे लागेल. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे धर्मराज, तुमची जिज्ञासा योग्य आहे. कलियुगाचे प्रभाव समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु मी तुम्हाला त्याचे उत्तर थेट देऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला आणि तुमच्या भावांना काही विशेष अनुभव घ्यावे लागतील. युधिष्ठिरांनी उत्सुकतेने विचारले, हे माधव, तुम्ही ज्या प्रकारच्या परीक्षेबद्दल बोलत आहात त्यासाठी आम्हाला काय करावे लागेल? श्रीकृष्ण म्हणाले, हे महाराज, तुम्हाला आणि तुमच्या चारही भावांना वेगवेगळ्या दिशेला असलेल्या घनदाट आणि रहस्यमय जंगलांमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला काही विचित्र आणि अद्भुत दृश्ये दिसतील. ते अनुभव माझ्याकडे परत आल्यावर सांगा. तेव्हा मी तुम्हाला कलियुगाच्या प्रभावांबद्दल सविस्तरपणे सांगेन. युधिष्ठिर म्हणाले, तुमची आज्ञा शिरसावंद्य केशव. तुम्ही ज्या ठिकाणी जाण्याचा संकेत द्याल तिथे आम्ही जाण्यास तयार आहोत. श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही आणि तुमचे भाऊ वेगवेगळ्या दिशांना जा. तिथे भयंकर जंगल आहे. तिथे कोणतीही असामान्य घटना दिसल्यास ती परत आल्यावर मला सांगा. मी तुम्हाला कलियुगाचे रहस्य समजावून सांगेन. पांडवांचे जंगलातील अनुभव. श्रीकृष्णाच्या आज्ञेचे पालन करत पांडव आपल्या रथातून उतरले आणि पायीच जंगलाच्या दिशेने निघाले. जंगलातील वातावरण शांत पण रहस्यमय होते. पांडव वेगवेगळ्या दिशेने गेले, जेणेकरून जास्तीत जास्त अनुभव मिळवता येतील. युधिष्ठिराचा अनुभव. युधिष्ठिरांना एका घनदाट जंगलात एक विचित्र दृश्य दिसले. त्यांनी एक महाकाय हत्ती पाहिला, ज्याला दोन सोंडा होत्या. हा हत्ती आपल्या दोन्ही सोंडांनी जंगलातील झाडे उपटून काढत होता. जणू त्याची शक्ती अतुलनीय होती. युधिष्ठिर आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की हे दृश्य काय संकेत देते. अर्जुनाचा अनुभव. अर्जुन एका शांत आणि सुंदर जंगलात पोहोचले, जिथे पक्ष्यांची मधुर किलबिल ऐकू येत होती. तिथे त्यांनी एक विशाल पक्षी पाहिला, ज्याच्या पंखांवर वेदांच्या ऋचा लिहिलेल्या होत्या, पण हा पक्षी मृत प्राण्यांचे मांस खात होता. अर्जुना विचार केला, हा कसला विरोधाभास आहे? एका बाजूला वेदांचे ज्ञान तर दुसऱ्या बाजूला मांसाहार. भीमाचा अनुभव. भीम एका हिरव्यागार कुरणात पोहोचले, जिथे गायींचा कळप चरत होता. तिथे त्यांनी पाहिले की एका गायीने वासराला जन्म दिला आणि त्याला इतक्या जोरात चाटायला लागली की वासरू रक्तबंबाळ झाले. भीमाने विचार केला, हे कसले ममत्व आहे जे आपल्याच पिलाला जखमी करत आहे?
सहदेवाचा अनुभव. सहदेव एका शांत जलाशयाजवळ पोहोचले, जिथे सात विहिरी होत्या. सहा विहिरींमध्ये पाणी भरलेले होते, पण सर्वात खोल असलेली मधली विहीर पूर्णपणे कोरडी होती. सहदेवांनी हे दृश्य पाहून विचार केला की हे काय सूचित करते. नकुलाचा अनुभव. नकुल एका डोंगराळ प्रदेशात पोहोचले, जिथे उंच पर्वतांवर हिरवीगार झाडे होती. त्यांनी पाहिले की एक मोठा दगड डोंगरावरून घरंगळत येत होता, जो वाटेतील मोठी मोठी झाडे उपटून काढत होता. पण एका लहान रोपाजवळ पोहोचल्यावर तो दगड थांबला. नकुल हे दृश्य पाहून थक्क झाले. श्रीकृष्णांनी सांगितलेले अनुभवांचे अर्थ. संध्याकाळ होताच पांडव जंगलातून परतले आणि श्रीकृष्णाकडे आपले अनुभव सांगायला पोहोचले. युधिष्ठिराचा अनुभव. युधिष्ठिरांनी सांगितले, हे प्रभू, मी दोन सोंडा असलेला एक हत्ती पाहिला. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे धर्मराज, हे दृश्य दर्शवते की कलियुगात शासक दोन्ही बाजूंनी शोषण करतील. ते प्रजेकडून सेवा आणि भक्तीची मागणी करतील, पण आपल्या स्वार्थासाठी त्यांचा वापर करतील. वरवर ते धर्मी दिसतील, पण आतून स्वार्थी असतील. अर्जुनाचा अनुभव. अर्जुनने सांगितले, प्रभू, मी एक पक्षी पाहिला ज्याच्या पंखांवर वेदांच्या रुचा होत्या, पण तो मांस खात होता. श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुन, कलियुगात विद्वान आणि पंडित म्हणवणारे लोक ज्ञान तर ठेवतील, पण त्यांचे हृदय पवित्र नसेल. ते धर्म आणि वेदांचा उपयोग केवळ पैसा कमावण्यासाठी करतील. भीमाचा अनुभव. भीमाने सांगितले, प्रभू, मी एका गायीला आपल्या वासराला इतके चाटताना पाहिले की ते जखमी झाले. श्रीकृष्ण म्हणाले, हे भीम, कलियुगात आई वडिलांचे जास्त प्रेम मुलांना आत्मनिर्भर होण्यापासून रोखेल. त्यांचे ममत्व मुलांसाठी अडथळा बनेल. सहदेवाचा अनुभव. सहदेवांनी सांगितले, प्रभू, मी सात विहिरींपैकी मधली सर्वात खोल विहीर कोरडी पाहिली. श्रीकृष्ण म्हणाले, हे सहदेव, कलियुगात लोक वरवर श्रीमंत दिसतील, पण ते आपल्या शेजाऱ्यांच्या भूक तहानेची पर्वा करणार नाहीत. स्वार्थ हेच या युगाचे वैशिष्ट्य असेल. नकुलाचा अनुभव. नकुल म्हणाले, प्रभू, एक मोठा दगड मोठी मोठी झाडे उपटून काढत होता, पण एका लहान रोपाने त्याला थांबवले. श्रीकृष्ण म्हणाले, हे नकुल, कलियुगात धन आणि सत्ता मानवाचा पतन थांबवू शकणार नाहीत, पण देवाचे नाव आणि खरी भक्ती, जी एका लहान रोपासारखी आहे, त्याला वाचवू शकते. गरुड पुराणातील कलियुगाचा अंत. गरुड पुराणातील एका प्रसंगात गरुडांनी भगवान विष्णूंना विचारले, हे प्रभू, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग या चार युगांमध्ये कलियुगाला सर्वात भयानक का मानले जाते? त्याच्या अंताची चिन्हे काय असतील आणि हे युग कसे संपेल? भगवान विष्णूंनी उत्तर दिले, हे गरुड, कलियुगात अधर्म, स्वार्थ आणि पापाचे वर्चस्व असेल. त्याच्या अंताच्या वेळी काही विशेष चिन्हे दिसतील, जी सृष्टीच्या विनाशाकडे निर्देश करतील. चला, या पाच प्रमुख लक्षणांना एक एक करून सविस्तरपणे समजून घेऊया. मानवी आयुष्याचा ऱ्हास. कलियुगाच्या शेवटी मानवी जीवनाचा कालावधी अत्यंत कमी होऊन केवळ वीस वर्षे राहील.
लोक बारा वर्षांच्या वयातच वृद्धापकाळाची लक्षणे दाखवू लागतील. त्यांचे केस पांढरे होतील, चेहऱ्यावर सुरकुत्या पडतील आणि शरीर कमजोर व रोगग्रस्त होईल. हा शारीरिक ऱ्हास मानवाच्या जीवनशैली आणि नैतिकतेच्या ऱ्हासाचा परिणाम असेल. लोक अस्वास्थ्यकारक अन्न, अनियमित दिनचर्या आणि तणावपूर्ण जीवनशैलीमुळे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमजोर होतील. स्त्रिया आठ ते नऊ वर्षांच्या कमी वयातच मुलांना जन्म देऊ लागतील, पण त्यांची शारीरिक स्थिती इतकी कमजोर असेल की त्या मुलांचे पालनपोषण नीट करू शकणार नाहीत. मुले कुपोषण आणि कमजोरपणाचे शिकार होतील, ज्यामुळे समाजात अस्वस्थ आणि कमजोर पिढ्या निर्माण होतील. यामुळे कौटुंबिक आणि सामाजिक रचना पूर्णपणे कोसळेल. लोक आपल्या भौतिक गरजा पूर्ण करण्यात इतके व्यस्त असतील की ते कुटुंब आणि नात्यांकडे दुर्लक्ष करतील. हे लक्षण कलियुगाच्या त्या टप्प्याला दर्शवते जिथे मानवी शारीरिक आणि मानसिक शक्तीचा पूर्ण ऱ्हास होईल. समाजात अव्यवस्था, अशांती आणि अराजकता पसरेल. लोक एकमेकांबद्दलचे प्रेम आणि विश्वास गमावतील आणि स्वार्थ हेच जीवनाचे आधार बनेल. ही स्थिती आपल्याला शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखण्यासाठी संतुलित जीवनशैली आणि नैतिकतेचे पालन आवश्यक आहे हे शिकवते. दोन. पतिव्रता स्त्रियांचा लोप. कलियुगाच्या शेवटी नैतिकता आणि धर्माचा इतका ऱ्हास होईल की पतिव्रता स्त्रिया जवळजवळ नाहीशा होतील. एक स्त्री अनेक पुरुषांसोबत संबंध ठेवेल, जे सामाजिक आणि नैतिक पतनाचे स्पष्ट संकेत असेल. लोक पूजापाठ, श्राद्ध, अंत्यसंस्कार आणि विवाह यांसारखे धार्मिक विधी पूर्णपणे सोडून देतील. पाण्याच्या कमतरतेमुळे लोक स्नान करणे बंद करतील, ज्यामुळे शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धता नष्ट होईल. आहारात मांसाहाराचे वर्चस्व असेल आणि सात्विक अन्न जसे की फळे, भाज्या आणि धान्य दुर्मिळ होतील. लोक चमकदार, तंग आणि भडक कपडे घालतील, जे त्यांची भौतिकता आणि अध्यात्मापासूनची दूरता दर्शवेल. समाजात स्वार्थ, लोभ आणि फसवणुकीचे वर्चस्व असेल. नात्यांमध्ये विश्वासाची कमतरता असेल आणि लोक केवळ आपल्या सुखांसाठी जगतील. हे लक्षण समाजात नैतिकतेचा ऱ्हास आणि नाती तुटण्याची स्थिती दर्शवते. लोक धर्म आणि कर्तव्यांपासून विमुख होऊन केवळ सांसारिक सुखांच्या शोधात राहतील. ही स्थिती सामाजिक अविश्वास, अशांती आणि अनैतिकतेला चालना देईल. गरुड पुराण आपल्याला शिकवते की धर्म आणि नैतिकतेचे पालन करणे हेच समाजाला स्थिर आणि सुसंवादी ठेवू शकते. तीन. झाडांना फळे न येणे. कलियुगाच्या शेवटी निसर्गाचा मोठा विनाश होईल. झाडांना फळे आणि फुले येणे बंद होईल आणि केवळ शमी वृक्षच जिवंत राहतील. लोक शाकाहार पूर्णपणे सोडून देतील आणि मांसाहारावर अवलंबून राहतील. अन्न तामसिक आणि रोगकारक असेल, ज्यामुळे लोक कमी वयातच आजारांचे शिकार होतील. गायींची पूजा करणे बंद होईल आणि त्यांना केवळ दूध आणि मांसासाठी पाळले जाईल. हे लक्षण मानवाच्या निसर्गाकडे असलेल्या दुर्लक्ष आणि अंधाधुंद शोषणाचा परिणाम आहे. जंगलतोड, पर्यावरण प्रदूषण आणि नैसर्गिक संसाधनांच्या गैरवापरामुळे निसर्गाचा समतोल बिघडेल. झाडांना फळे न येणे आणि नैसर्गिक संसाधनांचा ऱ्हास पर्यावरणीय असमतोल अधिक वाढवेल. समाजात अन्नधान्याच्या कमतरतेमुळे लोक भूक आणि कुपोषणामुळे ग्रस्त होतील. ही स्थिती आपल्याला पर्यावरण संरक्षण आणि निसर्गाबद्दलच्या आदराचे महत्त्व शिकवते.
चार. अल्पवृष्टी. कलियुगाच्या शेवटी पाऊस अत्यंत कमी होईल. शेतात धान्याचे उत्पादन थांबेल आणि जे काही थोडेफार धान्य असेल ते लहान, रसहीन आणि पोषणहीन असेल. फळांमध्ये रसाचा अभाव असेल, ज्यामुळे लोक भूक आणि तहानेने तडफडतील. केवळ शेळ्यांचे दूधच उपलब्ध असेल, जे नैसर्गिक संसाधनांच्या कमतरतेचे द्योतक आहे. ही स्थिती सामाजिक आणि आर्थिक संकट अधिक गंभीर करेल. लोक जीवनाच्या मूलभूत गरजा, जसे की अन्न आणि पाण्यासाठी संघर्ष करतील. शेती आणि कृषी कार्य पूर्णपणे ठप्प होतील, ज्यामुळे समाजात उपासमार, अशांती आणि हिंसा वाढेल. हे लक्षण पर्यावरणीय विनाश आणि मानवाच्या दुर्लक्षाचा परिणाम आहे, जे आपल्याला निसर्गाच्या संरक्षणाची आणि संतुलित जीवनाची आवश्यकता आठवण करून देते. पाच. सात सूर्यांचा उदय आणि प्रलय. कलियुगाच्या अंताचे सर्वात भयानक लक्षण सात सूर्यांचा उदय असेल. भगवान विष्णू सूर्याच्या किरणांमध्ये विराजमान होऊन पृथ्वीवरील सर्व पाणी शोषून घेतील. सात सूर्यांच्या तीव्र उष्णतेने संपूर्ण सृष्टी जळून खाक होईल. त्यानंतर भगवान विष्णू रुद्र रूपात ढग निर्माण करतील, जे शंभर वर्षांपर्यंत सतत भयानक पाऊस पाडतील. या पावसामुळे सृष्टी जलमय होईल आणि संपूर्ण जगाचा अंत होईल. हा प्रलय सृष्टीच्या चक्राचा एक भाग आहे, जो संहारानंतर नवीन सुरुवातीकडे घेऊन जातो. जेव्हा पाप आणि अधर्म त्यांच्या चरमसीमेवर पोहोचतील, तेव्हा सृष्टीचा अंत अनिवार्य होईल. हे लक्षण आपल्याला शिकवते की सृष्टीचे प्रत्येक चक्र एका नवीन सुरुवातीचा मार्ग मोकळा करते आणि धर्माचे पालन करणेच आपल्याला या चक्रात सकारात्मक योगदान देण्यास प्रेरित करते. भगवान विष्णूंनी गरुडांना सांगितले, हा विनाश केवळ अंत नाही, तर एका नवीन सृष्टीची सुरुवात आहे. जेव्हा ही सृष्टी नष्ट होईल, तेव्हा परमात्मा आपल्या इच्छेने एक नवीन, शुद्ध आणि पवित्र सृष्टीची रचना करतील. या नवीन सृष्टीमध्ये धर्म, सत्य आणि अध्यात्माचे पुनरुत्थान होईल. केवळ तेच जीव या नवीन सृष्टीत स्थान मिळवतील ज्यांनी धर्म आणि सत्याचे पालन केले असेल. हा संदेश आपल्याला प्रेरित करतो की कठीण परिस्थितीतही सत्य आणि धर्माचा मार्ग स्वीकारून आपण आपले जीवन सार्थक बनवू शकतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.